डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित समाज निर्माण करण्याच्या उद्देशाने समाज टीव्हीने जे कार्य हाती घेतलेलं आहे त्या कार्याला सुद्धा एक प्रकारे हातभार लागावा आणि प्रत्येकाने या कार्यामध्ये आपलं कर्तव्य समजून सहभाग नोंदवावा या उद्देशाने मी प्राध्यापक Pradip Edake आज आपल्या पुढे विचार मांडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला तो आम्हा सर्वांना दिला. या सगळ्या घटनाक्रमामागे बाबासाहेब आंबेडकरांना काय अपेक्षित होतं ते आज आपण पूर्ण करत आहोत का? बाबासाहेबांना ज्या अभिप्रेत समाजाची संकल्पना बाबासाहेबांना अभिप्रेत होती ती पूर्ण होत आहे का, याचा विचार आजच्या आधुनिक काळातील बाबासाहेबांच्या अनुयायांनी करणे गरजेचे आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण इतर धर्माच्या तुलनेमध्ये जेव्हा आपल्या बौद्ध धर्माचा विचार करतो तेव्हा आपण गर्वाने सांगतो की बौद्ध धर्म हा माझा आहे, बौद्ध धर्म हा खूप विशाल आहे, जगाच्या म्हणजे इतर धर्माच्या तुलनेत जगामध्ये बौद्ध धर्माचे अनुयायी खूप आहेत. परंतु बाबासाहेबांना जे अपेक्षित होतं ते कार्य आपल्या हातून होतं का याचा आपण विचार करत नाही. एखाद्या गोष्टीचा गर्व करण्यापेक्षा, एखाद्या गोष्टीची प्रशंसा करण्यापेक्षा आपण त्या गोष्टीमध्ये कितपत सहकार्य, आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य पेल पेलवत आहोत का याचा गांभीर्याने विचार बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून करणे अपेक्षित आहे. आपण जीवन जगत आहोत, बाबासाहेबांनी जीवन जगलं याची जेव्हा आपण तुलना करतो तेव्हा बाबासाहेबांच्या कुटुंबाचा, बाबासाहेबांनी केलेल्या त्यागाचा, रमाईने केलेल्या त्यागाचा नक्कीच आपल्याला विचार करावा लागेल. आज बाबासाहेबांच्या कृपादृष्टीने म्हणा, बाबासाहेबांच्या कर्तृत्वाने म्हणा, आपण आपलं जीवन सुंदर आणि एक सुख उपभोगणार तयार केलेलं आहे. परंतु या सगळ्या मागे बाबासाहेबांचा असणारा त्याग, रमाईचा असणारा त्याग आपण विसरता कामा नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूर मुक्कामी जेव्हा दीक्षाभूमीवर दुसऱ्या दिवशी भाषण करत होते तेव्हा आपल्या अनुयायांना बौद्ध धर्म समजून सांगताना नेमकं धर्मांतरित झालेल्या बौद्धांनी काय करावं याचा विचार बाबासाहेब मांडताना बाबासाहेब म्हणतात की तुम्ही ब्राह्मणाला लाज वाटेल असं वर्तन तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे एकूण बाबासाहेबाचा धर्मांतराचा दृष्टिकोन आपण जर विचार घेतला विचारात घेतला तर आपल्या डोक्यामध्ये बाबासाहेबांची आपल्या एकूण जीवन क्रमाची जी व्यूहरचना आहे ती स्पष्ट होते की बाबासाहेब तत्कालीन परिस्थितीमध्ये ब्राह्मण समाजातील लोक, उच्चभ्रू उच्च जातीत जग जीवन जगणारे लोक हे जर आदर्श जीवन जगत असतील असा जर त्या वेळचा समज असेल तर बाबासाहेब म्हणतात की तुम्ही त्या लोकांनाही लाजवेल अशा प्रकारचं आदर्शवत जीवन जगलं पाहिजे. हाच हेतू मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. मग या सर्व हेतू मागे आपण काय केलं? आपण आज एकोणीसशे छप्पन पासून पाहतो, साधारणतः आपली दुसरी पिढी या नवधर्मांतरित बौद्ध अनुयायी म्हणून आपण जीवन जगत आहोत. परंतु बाबासाहेबांना अपेक्षित असलेला जो विचार आहे तो आजही आपण विचार पूर्णत्वास नेलेला नाही. आजही बाबासाहेबाचा अनुयायी म्हणून जर मी विचार करत असेल की खरंच मी ब्राह्मणालाही लाजवेल असं वर्तन आज तरी करत आहे का, याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्याचं उत्तर नाही असं आपल्या डोक्यामध्ये निर्माण होतं. म्हणजे बाबासाहेबांनी केलेल्या श्रमाला, बाबासाहेबांनी केलेल्या त्यागाला आपण कुठेतरी तिलांजली देतो. मग या सर्वांचा विचार जेव्हा शिक्षित वर्ग करत असेल तेव्हा मला प्रकर्षाने बाबासाहेबांचं ते विधान जे की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया हे आठवतं. आणि खरंच जगातील सर्वात बुद्धिमान मनुष्य म्हणून ज्याची ख्याती विश्वभर पसरलेली आहे असे डॉक्टर भीमराव आंबेडकर नक्कीच शिक्षित लोकांनी त्यांना धोका दिलाय हे विधान करतात म्हणजे त्यात नक्कीच सत्यता आहे. एकोणीसशे छप्पन ला जेव्हा आपण बौद्ध झालो तेव्हापासून आजपर्यंत बाबासाहेबाला, बाबासाहेबाच्या विचारांना आपण आज धोका देत आहोत. अनेक लोकांनी आपापल्या विचारातून स्पष्ट केलं की आपली मंगल परिणय प्रसंगाची काय विधी असावी, आपण कोणत्या मार्गाने जीवन जगावं, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या. आणि बावीस प्रतिज्ञेमध्ये बाबासाहेब स्पष्टपणे सांगतात की तुम्ही बौद्ध म्हणून काय करावे आणि काय करू नये. आता एवढ्या साध्या सरळ भाषेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर आपल्याला काय करावे आणि काय करू नये हे जर सांगितलं असेल तर आपली काळजी घेणारे बाबासाहेब आणि बाबासाहेबाच्या नंतर काळजी घेणारे आपल्याकडे कुणी नाही असा आपण जर विचार केला आणि नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञाचं काटेकोरपणे जर आपल्या जीवनामध्ये पालन केलं तर आपल्याकडे प्रश्नच उपस्थित होणार नाही की आपण काय करावे आणि काय करू नये. म्हणून म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया हे विधान कुठेतरी आजच्या एकविसाव्या युगात, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात समाज टीव्हीच्या माध्यमातून समाज टीव्हीची टीम बदल बदलवत आहे, बदलण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून बाबासाहेबांना वाटलेली खंत की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया, तर बाबासाहेबांच्या नंतर आपण बाबासाहेबाचे पढ़े लिखे जे अनुयायी आहोत, जे शिक्षित अनुयायी आहोत, ते आपलं कर्तव्य समाजाप्रती, आपली बाबासाहेबाप्रती असलेली निष्ठा एकदम पणाला लावून कुठेतरी बाबासाहेबांचे विचार जनसामान्यामध्ये पेरवण्याचं, जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या समाज टीव्हीच्या माध्यमातून करत आहोत. नक्कीच जर बाबासाहेबांचे विचार आपल्याला जिवंत ठेवायचे असेल तर अशा प्रकारच्या प्रोग्राम मधून बाबासाहेबांचे विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. एवढंच नाही तर बाबासाहेबांनी सांगितलेलं ब्राह्मणालाही लाज वाटेल असं वर्तन आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन नाही तर आपण बुद्ध अनुयायी म्हणून बुद्धाचे विचार प्रत्यक्ष आचरणामध्ये आणून आपण ब्राह्मणालाही लाज वाटेल असं वर्तन प्रत्यक्ष रूपाने केलं पाहिजे. त्यासाठी बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा आणि त्या बावीस प्रतिज्ञेमधील जे आठ शील आहे, ज्याला आपण अष्टांग मार्ग म्हणतो, त्या अष्टांग मार्गाचं जर आपण अनुकरण केलं तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना अपेक्षित असलेला अनुयायी घडण्यास वेळ लागणार नाही. आणि बाबासाहेबांनंतर माझ्यासारखा शिक्षित माणूस किंवा वाठोरे सरांसारखा शिक्षित माणूस नक्कीच म्हणणार नाही की बाबासाहेबांच्या चळवळीला, बाबासाहेबांच्या विचाराला आधुनिक काळातील शिक्षित लोक धोका देत आहेत. तर आम्ही गर्वाने म्हणू की खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची चळवळ आणि बाबासाहेबांचे विचार आधुनिक काळातील शिक्षित लोकच जिवंत ठेवत आहेत आणि ते जिवंत ठेवण्याचं काम आपण समाज टीव्हीच्या माध्यमातून आज करत आहात. ही एक प्रशंसनीय गोष्ट आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या बौद्ध धर्माप्रती जे आपली कृतज्ञता आहे, जे आपलं कर्तव्य आहे, त्याला जागून, त्याला सतत जागृत ठेवून जर आपण एक आदर्श बौद्ध अनुयायी बनून बनण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला बौद्ध धर्म दिलाय, एकोणीसशे छप्पन ला बुद्धाच्या छत्रछायेखाली आपल्याला जे विलीन केलेलं आहे, त्यामध्ये आपण नक्कीच कुठेतरी बौद्ध म्हणून घेण्याच्या पात्रतेचे ठरू, बौद्ध म्हणून घेण्याच्या लायकीचे ठरू. नाहीतर पुन्हा एकदा शिक्षित लोकांचं एक विचारमंथन होऊन आपल्याला म्हणावं लागेल की नक्कीच याही पिढीमध्ये आपण बाबासाहेबांच्या विचाराला कुठेतरी धोका देत आहोत. यासाठीच या अशा अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे आणि बुद्धाचे विचार ते जिवंत आहेतच, फक्त ते आचरणात आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आणि जर बाबासाहेबांना जो अपेक्षित विचार होता की ब्राह्मणालाही लाज वाटेल असं वर्तन आपण जर केलं तर या वर्तनाला इतरही लोक अनुसरण्याचा प्रयत्न करतील की खरंच बाबासाहेबांमुळं बाबासाहेबाचे अनुयायी जे पूर्वी महार होते, परंतु आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बौद्ध धम्माच्या वाटेवर चालून बुद्धाचे विचार अंगीकृत करून बुद्धाच्या उपदेशाप्रमाणे, बुद्धाच्या शुद्ध विचाराप्रमाणे आपलं जीवन जगत आहेत आणि ते आदर्श दिसत आहेत. त्यांचं जीवन खऱ्या अर्थानं आदर्श ठरत आहे. असं जर आपण आदर्श स्वरूपात वर्तन केलं तर खऱ्या अर्थानं इतर समूह, जाती, धर्मामधील लोक नक्कीच बुद्धाच्या विचाराचे अनुकरण, बाबासाहेबाच्या विचाराचे अनुकरण आपल्या बरोबरीने करतील. नाहीतर बुद्ध आणि बाबासाहेबांचे विचार आपणच जर योग्यपणे आचरणात नाही आणले तर उद्या जे इतर धर्मीय आणि इतर जातीय लोक आहेत ते आपल्याला सुद्धा हिनवतील की बाबासाहेबांनी यांच्यासाठी खूप केलं, परंतु हे काय बाबासाहेबांच्या विचारावर किंवा बुद्धाच्या विचारावर चालायला तयार नाही. आणि शेवटी मग आपल्यालाही म्हणावं लागेल किंवा आपल्या नंतरच्या पिढीला म्हणावं लागेल की बाबासाहेबांना जी भीती होती त्या भीतीची पुन्हा एकदा एक चाहूल येणाऱ्या काळामध्ये नक्कीच दिसेल की महारांनी बौद्ध धर्म बाटविला अशा प्रकारची एक बतावणी जगभर पसरेल. आणि तेव्हा भारतातील जे महार म्हणून घेणारे होते ते जे बुद्ध झालेत, बाबासाहेबांनी ज्यांना बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलंय, अशा सर्वांचं तुमचं आणि माझं कर्तव्य आहे की आपण आपलं जीवन आदर्श करून बुद्धाच्या विचारावर, कुठेतरी विचारावर, विचाराने युक्त असं जीवन जर आपण जगण्याचा प्रयत्न केला आणि बाबासाहेबांच्या विचारांना नेहमी आपल्या डोक्यामध्ये तेवत ठेवून जर बाबासाहेबांच्या विचारातून खऱ्या अर्थानं आपण आपला जो जीवनाचा गाडा आहे तो जर चालविला तर बाबासाहेबांच्या ज्या अपेक्षा होत्या, बाबासाहेबांची जी आपल्या प्रती असणारी भूमिका होती ती नक्कीच यशस्वी होईल. हीच आशा मी या समाज टीव्हीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सहकार्यानं पुन्हा एकदा बाळगतो की आपण बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक होण्यासाठी समाज टीव्हीच्या माध्यमातून बुद्धाचे विचार प्रत्यक्ष अनुसरण्याचा प्रयत्न करूया. बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचं प्रत्यक्ष रूपामध्ये आपल्या जीवनामध्ये पालन करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून बाबासाहेबांचा समाज हा आदर्श एखाद्या हिऱ्याप्रमाणे, एखाद्या तेजोमय हिऱ्याप्रमाणे चमकला पाहिजे आणि त्या तेजोमय हिऱ्याकडे, त्या बुद्धाच्या अशा ह्या ज्ञानाकडे प्रत्येक जाती धर्मातील मनुष्य आकर्षित झाला पाहिजे. अशा प्रकारचं वर्तन जर आपण अनुसरलं, आपण जर केलं तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या अनुयायी होण्याचे आपण पात्र आहोत. अशी या प्रकारचे विचार या ठिकाणी मी आज समाज टीव्हीच्या माध्यमातून मांडतो आणि सर्वांना आव्हान करतो की बाबासाहेबांचे विचार, बुद्धाचे विचार तेवत ठेवण्यासाठी नेहमी तुम्ही आदर्श जीवन पद्धतीचा वापर करून आपणही आपले विचार आदर्श होण्याचा, आपलं जीवन आदर्श बनवण्याचा प्रयत्न करूया. या प्रसंगी एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा बाबासाहेबांनी आणि रमाईने केलेल्या त्यागाला पुन्हा एकदा स्मरतो, पुन्हा एकदा त्यांच्या त्यागाचं स्मरण करून त्यांच्या त्यागाची आहुती, त्यांच्या त्यागाचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही. नक्कीच एक दिवस बाबासाहेबांचा अनुयायी हा आदर्श जीवन जगेल, आदर्श दुसऱ्याच्या डोळ्यासमोर एक आदर्श ठेवेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.